प्राशिक महिला बहुउद्देशीय संस्था राहाडी तर्फे सावित्रीबाई फुले जयंती निमित्त कार्यक्रम साजरा करण्यात आला. तेली समाज भवन मौदा येथे हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. उपरोक्त कार्यक्रमास मौदा पंचायत समितीचे खंड विकास अधिकारी झिंगरे उपस्थित होते. तसेच बालविकास प्रकल्प अधिकारी संजय डोंगरे, पर्यवेक्षिका पुष्पा नखाते, डॉक्टर निलिमा घोटाळे, ॲडव्होकेट विलास कांबळे, उषा चव्हाण व पी एस I Arvind Kumar Jagne हे उपस्थित होते. कार्यक्रमामध्ये प्राशिक महिला बहुउद्देशीय संस्थेच्या संचालिका वैशाली राजकुमार चव्हाण यांनी प्रास्ताविक भाषणामध्ये महिलांवर सायबर गुन्हे कशी दाखल होतात, सायबर गुन्ह्यांच्या मध्ये महिला काय कशा करू शकतात, महिलांच्या सामाजिक आर्थिक समस्या काय असतात, तसेच तारसा येथे बॅग प्रशिक्षण देऊन त्या बॅग विक्रीचे एक्झिबिशन सुद्धा त्यामध्ये केले होते आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महिलांना व्यावसायिक ट्रेनिंग दिलं. यांचे प्रात्यक्षिक त्यांनी प्रास्ताविकाद्वारे सांगितले व महिलांनी त्यांचे आभार मानले. कार्यक्रमामध्ये झिंगरे, डोंगरे व संपूर्ण अतिथी आणि कार्यक्रमाचे उद्घाटन केले. कार्यक्रमामध्ये सत्कार समारंभ, कुटुंबाचा वादविवाद व त्यातून संवाद हे सांगून त्यांचे वाद संपुष्टात येऊन सुखाने संसार करणाऱ्या जोडप्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच शीला हजारे, सावित्री काटकर, अस्मिता गोडकर, वंदना उरकुडे, वंदना शेंडे व पाच महिलांचा विधवा असून त्यांनी आपला संसार व्यवस्थित केला, तसेच आपल्या मुलांना यशस्वी घडवले. अशा पाच विधवा महिलांचा सत्कार करण्यात आला. maharashtra tv twenty four साठी मौदा येथून लक्ष्मण मदनकर.